नमस्कार, Madhuri stitch by art चॅनेलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी जुन्या नाईटीपासून स्कूल बॅग सॅक खूप छान अशी सुंदर अशी बनवणार आहे. तर इथं बघा, मी इथं जुनी नाईटी घेतलेली आहे आणि खालच्या साईडनं मी आता मापं टाकणार आहे. तर खालच्या साईडला मी बरोबर बॅगेची उंची 28 इंच टाकलेली आहे आणि बॅगेची रुंदी 18 इंच घेणार आहे. तर यामध्ये मी अस्तर आणि बॅगेची वरची बाजू मी एकदमच काढणार आहे बघा. तर इथं आधी आपल्याला असं मापं टाकून घ्यायची. वरच्या साईडला सुद्धा 28 इंच आणि खालच्या साईडला सुद्धा 28 इंचाचं मार्किंग करून घेतलं आहे आणि दोन्ही साईडला 18-18 इंचाचं मार्किंग करून आता आपल्याला हे कापड कट करून घ्यायचं आहे. जो आपण गाऊन खालच्या साईडला जास्त घेर असतो तिथूनच आपल्याला मापं टाकायचे आहे, जेणेकरून आपल्याला कपडा जास्त भेटेल. तर इथं बघा, इथं कपडा आता मी कट करून घेतला, यामध्ये अस्तरसुद्धा आपलं तयार झालेलं आहे. तर इथं आधी आपण हे मध्ये असं आपल्याला घडी करून घ्यायची आणि असं आपल्याला कात्रीनं कट करून घ्यायचं. आता इथं बघा, बॅगेची वरची बाजू पण आणि खालची बाजू पण आता इथं कट करून घेतलेली आहे. आता दोन दोन कापड आहे, अस्तरसाठी सुद्धा कापड तयार आहे. तर इथं मध्ये आपल्याला फॉर्म घालायचा आहे. तर इथं मी आता शिलाई करून घेते. तर इथं बघा, आता शिलाई केलेली आहे, मध्ये फॉर्म घालून इथं आडव्या आणि उभ्या आता शिलाई करून घेतलेल्या आहे. थोडंसं मी कपडा जवळ करून मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, आडव्या आणि उभ्यामध्ये अशी शिलाई करून छान घेतलेली आहे, जेणेकरून बॅगेचा लुक छान दिसेल. तर आधी आपल्याला काय करायचं आहे, कपडा असा मध्ये असा फोल्ड करून घ्यायचा आणि त्याचा बरोबर आपल्याला मध्य काढून घ्यायचा. बरोबर असा मध्य झालेला आहे आणि आपल्याला बॅगेच्या वरच्या साईडला आपल्याला 1.5 इंचावरती असं मार्किंग करून घ्यायचं आणि असा गोलाकार भाग द्यायचा आहे. हे बघा, असा जो गोलाकार दिलेला आहे आणि बॅगेच्या खालच्या साईडला आपल्याला 1 इंचावरती मार्किंग करायचं आणि तिथंसुद्धा असा गोलाकार द्यायचा. आणि हे आता आपल्याला कात्रीनं कट करून घ्यायचं. दोन्ही बाजू सेम कट करून घेतल्या मी. हे बघा, आता बॅगेची वरची बाजू पण आणि खालची बाजू पण अशा कट करून घेतलेल्या आहेत. आता इथं आपल्याला पहिल्यांदा मी नॉट तयार करून घेणार आहे. त्यासाठी मी 29 इंचाचा कपडा कट करून घेतला आहे आणि त्याची रुंदी घेतलेली आहे 4 इंच.
तर आता इथं मी फॉर्म घालणार आहे बघा नॉटसाठी, म्हणजे जेणेकरून नॉट असा फुगीर होईल. तर जसं व्हिडिओमध्ये दाखवते ना त्या प्रकारे असा फॉर्म घालायचा आणि शिलाई करून घ्यायची दोन्ही साईडनं. इथं नॉटसुद्धा तयार केलेला आहे, पाहू शकता. तर अशा प्रकारे दोन्ही साईडला मी शिलाई करून घेतलेले आहे. नॉट छान असा तयार झालेला आहे. दोन नॉट तयार झालेत. आता इथं बघा जिथं नॉट लावायचे आहे तो कपडा मी घेतलेला आहे आणि तो असा घडी करून घ्यायचा आणि बरोबर त्याचा मध्य काढून घ्यायचा आणि जी मध्य काढलेला आहे तिथून आपल्याला 5-5 इंचावरती असं मार्किंग करून घ्यायचं. तर असं मार्किंग करून झाल्यानंतर आपल्याला इथं असं जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते ना त्या प्रकारे नॉट जोडून घ्यायचा आहे. वरचा असा जिथं मध्य काढलेला आहे तिथं आपल्याला हे असं नॉट बरोबर असं एकत्र करून ठेवून द्यायचं आणि तिथं शिलाई करून घ्यायची आणि जिथं 5 इंचावरती मार्किंग केलं होतं ती खालच्या साईडला अशी नॉट लावून घ्यायची आणि दाबटीप करून घ्यायची. तर आता इथं नॉट जोडून घेतल्या. आता इथं बघा ही बॅगेची पुढची बाजू आहे, तर तिथं बघा 5 इंचावरती मी वरून 5 इंचावरती मार्किंग केलं आणि अशी एक लाईन करून घ्यायची आणि ही आता आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तिथं आपल्याला जीप लावायची आहे, त्यामुळं मी इथं हे कट करून घेणार. आणि आता इथं खालच्या साईडला आपल्याला एक छोटासा कप्पा करायचा आहे, तर त्यासाठी मी परत एकदा हे आता फोल्ड करून घेणार बघा. तर हे असं घडी करून घ्यायचं आणि त्याचासुद्धा असा मध्य काढून घ्यायचा आपल्याला. आणि इथं मी छोटासा असा कप्पा करणार आहे, त्यासाठी मी इथे एक कपडा काढलेला आहे बघा. उंची त्याची घेतलेली आहे 8 इंच आणि रुंदी घेतलेली आहे 7 इंच. त्याचासुद्धा मध्य काढायचा आणि तो बरोबर खालचा मध्य काढलेला आहे त्याच्यावरती ठेवून आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. पण त्याच्या आधी आपल्याला इथं रनर जोडून घ्यायचा आहे, सॉरी जीप जोडून घ्यायची आहे. तर बॅगेचा लुक छान येण्यासाठी मी इथं आधी लेस लावून घेणार आहे. तर इथं बघा नॉटसुद्धा लावून घेतलेले आहे जी बॅगेची मागची बाजू होती त्याला. आणि इथं बघा आता जो आता मी 7 आणि 8 इंचाचा जो कपडा काढून घेतला होता त्याला बघा असं जीप जोडून घेतलेली आहे. आणि आता आपण वरच्या साईडला तर जीप जोडलेली आहे आणि जी दुसरी जीप आहे ती आपल्याला जी पहिली जीप जोडलेली आहे तो कपडा त्या कपड्यावरती ठेवून असं चॉकनं असं मार्किंग करून घ्यायचं.
आणि मग दुसरी जीप आपल्याला तिथं लावून घ्यायची आहे, जेणेकरून बॅगेचं फिनिशिंग छान येईल आणि आपला कप्पासुद्धा छान होईल तिथं. तर इथं बघा अशा प्रकारे जसं व्हिडिओमध्ये दाखवते ना त्या प्रकारे असं गोलाकार आपल्याला इथं जीप लावून घ्यायची. इथं बघा जीपसुद्धा लावून घेतलेली आहे आणि इथं आपल्याला आता रनरसुद्धा जोडून घेतला मी. बघा किती सुंदर असा इथं एक कप्पा झालेला आहे. तर असा छोटासा एक कप्पा तयार झाला, जीपसुद्धा जोडलेली आहे. आता वरच्या साईडला जिथं आपण 5 इंचावरती मार्किंग केलं होतं तिथंसुद्धा आता इथं मी आता ही जीप लावून घेते. तर दोन्ही बाजूला मी जीप लावून घेणार आहे आणि आता जीप लावलेली आहे, रनरसुद्धा जोडून घेतला. आणि आता आतल्या साईडला एक कापड लावायला पाहिजे, कारण वरच्या साईडला आता 5 इंचावरती मार्किंग करून जिथं जीप जोडलेले आहे तिथं आपल्याला आतल्या साईडला कपडा लावायला पाहिजे, जेणेकरून आतलासुद्धा एक कप्पा तयार होईल. तर इथं मी कपडासुद्धा एक लावून घेतला आतल्या साईडला. आता आपल्याला साईडनं कपडा जोडायचा आहे, त्यामुळे आता जिथं जीप लावलेली आहे तिथून आपल्याला गोलाकार पूर्ण असं माप करून घ्यायचं. बघा आता इथे 54 इंचाचा माप आहे, तर 54 इंचाचा मी इथं कपडा काढून घेतलेला आहे, मध्ये फॉर्मसुद्धा घातलेला आहे. आणि आता जिथं जीप लावलेला आहे तिथून बघा 1.5-1.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आणि तिथं बघा तिथून आपल्याला माप करून घ्यायचं बघा इंची टेपनं. तर पाहूया किती येतं. तर तिथं आहे 23 इंचाचं आहे. तर तिथं आता जो आपण 54 इंचाचा कपडा काढला होता तिथून आपल्याला 23 इंचाचा कपडा कट करून घ्यायचा आहे. तो आपल्याला तिथं रनर लावायचा आहे. तर इथं बघा आता बरोबर त्याचा मध्ये आपल्याला हे 23 इंचाचा कपडा आहे, बरोबर मध्य सेंटरनं आपल्याला हा कट करून घ्यायचा मधून, तिथं आपल्याला जीप लावायची आहे. तर असं कात्रीने मी कट करून घेतलं आणि इथं आता जीप वगैरे लावून घेते आणि जीप लावलेली आहे. आता इथं रनरसुद्धा घातला मी, हे बघा. आणि जिथं 1.5 इंचाचं माप दिलेलं आहे तिथून आपल्याला जोडून घ्यायचं आहे, अशी शिलाई करून घ्यायची आहे. पण शिलाईच्या आधी आपल्याला जो दुसरा कपडा याचा मधून कट केला होता तो आधी जोडून घ्यायचा त्याला, म्हणजे एकसारखा आपल्याला शिलाई करता येईल. तर आधी मी इथं बघा हा कपडा असा एकत्र करून आधी शिलाई करून घेणार. हे बघा हे दोन्ही असं कपडा एकत्र करायचा आणि शिलाई करून घ्यायची. तर इथं बघा आता मी शिलाई केलेली आहे आणि शिलाई दिसू नये म्हणून त्याच्यावरती सुद्धा दुसरा कपडा जोडून घेतला आणि इथं 2 रनर लावलेले आहेत बघा मी.
आता जिथं 1.5 इंचावरती मार्किंग केलं होतं तिथून आपल्याला हा कपडा असा त्यावरती धरायचा आणि व्यवस्थित असं शिलाई करून घ्यायची. तुम्ही जर त्याला पिनअप वगैरे करू शकता तर पिनअप वगैरे सुद्धा लावून शिलाई करून घेऊ शकता. तर इथं मी बरोबर आता व्यवस्थित असं धरून शिलाई करून घेतली बघा. थोडासा कपडा शिल्लक राहिलेला आहे, 1-1.5 इंच एवढा कपडा शिल्लक राहिलेला आहे, एक्स्ट्रा झालेला आहे. तर तो मी आधी कट करून घेणार आणि त्यानंतर राहिलेली शिलाई करून घेणार बघा. तर इथं बघा शिलाई करून घेतली आणि जो बॅक साईडचा जो कपडा होता तो सुद्धा आता याला असा जोडून घ्यायचा. बरोबर नॉट आहे ते बरोबर मध्ये सेंटरला वरच्या साईडला आधी जोडून घ्यायची, तिथूनच आपल्याला अशी शिलाई करून घ्यायची आहे. जर कपडा जर एक्स्ट्रा होत असेल तर तिथं तुम्ही छोट्या छोट्या प्लेट पाडू शकता खालच्या साईडला. तर इथं बघा मी आता पूर्ण शिलाई करून घेतली. आता इथं बघा दोन्ही बाजू शिलाई करून घेतला, इथं फॉर्म वगैरे दिसत आहे, शिलाई वगैरे दिसत आहे, तिथंसुद्धा मी कपडा जोडून घेणार आहे. तर आता इथं बघा शिलाई वगैरे करून घेतलेली आहे, फॉर्म वगैरे अजिबात दिसत नाही, बॅगेचा लुक छान झालेला आहे. तर अशा प्रकारे पूर्ण कपडा लावून घेतल्यानंतर फिनिशिंगसुद्धा छान आलेली आहे बॅगेला. आता बॅगेचा फायनली लुक तुम्हाला दाखवते, बॅग सरळ करून दाखवते आधी. तर पूर्ण अशी रनर वगैरे साईडला केले आणि बॅग आता मी सरळ करून तुम्हाला दाखवते बघा. खूप छान अशी सुंदर अशी बॅग तयार झालेली आहे. तर बॅगेच्या आधी कोणे वगैरे साईडला असे बरोबर कोणे वगैरे साईडला करून घ्यायचे. हे बघा किती सुंदर अशी बॅग तयार झालेली आहे, तेही जुन्या नाईटीपासून. तर एक बघा हा वरच्या साईडला एक कप्पा तयार झालेला आहे आणि खालच्या साईडला एक छोटासा कप्पा तयार झालेला आहे. तर किती सुंदर अशी बॅग तयार झालेली आहे बघा. ही बॅग तुम्ही मुलांना स्कूलला सुद्धा देऊ शकता. खूप छान सुंदर अशी बॅग तयार झाली. तेही जुन्या नाईटीपासून ही बॅग बनवलेली आहे आणि बॅगेची नॉट बघा किती सुंदर झालेली आहे, मस्त अशी नॉटसुद्धा छान झालेली आहे. आणि तुम्हाला ही बॅग कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.